स्वागतम. सर्वांना नमस्कार. आज आपल्या शाळेत वाळवा पंचायत समिती इस्लामपूरचे गट विकास अधिकारी व शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी माननीय श्री अजिंक्य कुंभार साहेब आले आहेत. सर्वप्रथम त्यांचे जिल्हा परिषद शाळा बागणी नंबर दोनच्या वतीने सहर्ष स्वागत. आदरणीय कुंभार साहेब हे एक कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. ते लेखक आणि उत्तम वक्ते देखील आहेत. ते आज सहावीच्या वर्गात मुलाखत देणार आहेत. अ, साहेब, आपण मुल दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती.
नमस्कार, माझे नाव खदिजा मोहम्मद सादिक काझी. नमस्कार, माझे नाव श्रावणी प्रमोद जाधव. आज आम्ही आपली मुलाखत घेणार आहोत. आपण दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती. तुमचे शिक्षण किती?
शिक्षण B com L L B.
शिक्षण घेताना तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या?
काय शिक्षण घेताना अडचणी आल्या की शिक्षण घेत असताना वडील वारले, अडचणी प्रचंड निर्माण झाल्या. आणि याद्वारे तुम्हाला असं सांगायचं आहे की अडचणीवर मात करून जो यशस्वी होतो तो आयुष्यात खूप मोठा यशस्वी होतो. अडचणी आल्या, प्रश्न निर्माण झाले, काही काही वेळी असे असे विषय निर्माण झाले की शिक्षणासाठी पैसा कमी पडला. अशा वेळी कोण लोक मदत करत नसतात. तरी पण स्वतःच्या हिमतीवर, आईच्या प्रोत्साहनावर, भावाच्या प्रोत्साहनावर शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर नोकरीला लागल्यानंतरचे दिवस खूप चांगले बघायला मिळाले.
या अडचणीवर तुम्ही कशी मात केली?
संघर्षावर मात करायसाठी आपली जी स्वप्न असतात किंवा आपल्या इच्छाशक्ती असतात त्या कधी डळमळून द्यायचं नाहीत. अडचणी येणार, प्रश्न येणार, प्रॉब्लेम निर्माण होणार. ते असं कसं असतंय की एखादा प्रॉब्लेम निर्माण झाला, मग तो प्रॉब्लेम काय सारखा उशापुशी ठेवायचा, मला तो प्रॉब्लेम झाला, त्रास झाला, अडचणी निर्माण झाल्या, ह्या ह्या कधी वेळ आले की निघून जातात. परंतु त्या संघर्षाला जे तोंड देतो आपण किंवा समोरे जातो त्या कधी कधी पैशाचा संघर्ष असतो, कधी कधी परिस्थितीनुसार शाळा शिकायला वेळ मिळत नसतो, घरची कामं असतात. ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून शिक्षण हा महत्त्वाचा विषय डोळ्यापुढे ठेवून आपण जर पुढे गेलो तर आयुष्य खूप सुंदर आहे. एवढंच जर नजरेपुढे ठेवलं की हा संघर्ष निघून जातो. कष्ट केल्यानंतर संघर्ष येतो, संघर्ष निघून जातो हे निश्चित आहे. पण आपण जर कष्ट संघर्षाचा जर बाव केला की संघर्ष आहे, मी आता काय करू, असं जर म्हटलं तर आपण यशस्वी होऊ शकणार नाही. येईल त्या परिस्थितीला सामोरे गेलो, त्यामुळे आज या ठिकाणी पोचलो.
तुम्ही गट विकास अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी आहात. इथपर्यंतचा आपला प्रवास कसा होता?
सुरुवातीला नोकरी लागताना आपण वरिष्ठ सहाय्यक म्हणून पंच जिल्हा परिषदला सर्व्हिसला झालो. सर्व्हिसनंतर पुन्हा आमच्या परीक्षा असतात, सेवांतर्गत परीक्षा, त्या पास झालो. त्या परीक्षा पास होत असताना ते ऑफिसचं काम करायचं, अभ्यास करायचो, ह्या सगळ्या करत करत शिक्षणही त्या त्यावेळी पूर्ण झालं. नंतर वरिष्ठ सहाय्यकाचा अधीक्षक झालो, अधीक्षकचा कक्ष अधिकारी झालो, कक्ष अधिकारी अतिरिक्त बी डी ओ झालो, आता गट शिक्षणाधिकारी आहे. त्यामुळं त्या त्या परिस्थितीत त्या त्या टप्प्या आपण यशस्वी होत गेलो.
तुम्ही लेखक आहात असे आमच्या सरांकडून कळाले. तुम्ही लेखनाक तुम्ही लेखनाकडे कसे वळाला?
लेखन करत असताना आत्ता पलीकडं हायस्कूलमध्ये कवितांचा कार्यक्रम होता, कवितांचा. तर आता थोडक्यात सांगतो की कविता करत असताना किंवा लेखन करत असताना भरपूर वाचायला लागतं. मला काय लिहायचं आहे असं वाटलं तर वाचल्याशिवाय तर लिहू शकत नाही. एखादा अनुभव पाठीशी पाहिजे, अनुभव तो आपण अनुभवला पाहिजे एखाद्या गोष्टीचा. समजा आता मी लेखक म्हणून तुम्ही मला विचारलं तर लेखकासाठी मला काय अनुभव आले, एखाद्या मुलीचा अनुभव आला, शिक्षण घेताना तिला किती संघर्ष झाला, एखाद्या मुलाचा अनुभव आला, ह्या सगळ्या गोष्टी आचरणात आणून मग ती मी कागदावर आणलं, मग ती लेखनाची ओढ सुरुवात झाली आपल्याला. जास्त लोकांच्या संपर्कात आला, जास्त अनुभव आपल्याला पाहायला मिळाले, ते अनुभव आपण लेखनात आले की आपोआप आपलं लेखन सुरू होतं.
तुम्ही कोणकोणती पुस्तके लिहिली आहेत?
आज रोजी <clears throat> माझी प्रकाशित झालेली पुस्तक आहे काळजातली शाळा, एका मुलाच्या चरितार्थावर आहे, मुलाच्या शिक्षणावर आहे. संघर्षातनं त्यानं कसं शिक्षण घेतलं, परिस्थिती नसताना मुलगा कसा शिकला, म्हणजे वडील ची साथ नाही, आई भांगलायला जाते, मुलगा हुशार आहे, मग त्याला साथ कशी दिली पाहिजे आपण, मग आपल्यामुळे तो मुला मुलगा यशस्वी कसा होईल, असं करत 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 म्हणजे माझं पहिलं पुस्तक आहे काळजातली शाळा. दुसऱ्या पुस्तकाचं नाव आता भाषण, समजा बोलायला शिकायला पाहिजे, बोलायला शिकलो आपण, चांगलं बोलायला यायला लागलं आपण, त्यावर त्यावर पुस्तक लिहिलं, वक्ता तुम्ही पण होऊ शकता, म्हणजे तुम्ही पण बोलू शकता. तर या मुली कशा बोलतात तशी प्रत्येक मुलगी बोलू शकते. म्हणून बोल बोलायला शिकायला आपण थोडं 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 बोलत गेलो तर पुन्हा चांगलं बोलता येतं. त्यासाठी थोडं वाचन ठेवायचं. माझं वक्ता तुम्ही होऊ शकता एक पुस्तक आहे, काळजातली शाळा एक पुस्तक आहे, मी ज्ञानाचा भुकेला एक दुसरं पुस्तक लिहिले, त्याला एक एक महिनाभरात ते प्रकाशित होईल.
तुम्ही उत्तम वक्तेही आहात असेही समजले. तुमचा हा प्रवास कसा सुरू झाला?
तर प्रवास बाळांनो, तुम्ही लहान आहात पण सांगतो आता, <laughs> कारण एका कॉलेज मी ज्यावेळी शिक्षण विभागामध्ये कक्ष अधिकारी म्हणून सर्व्हिसला होतो, मी कधी बोलत नव्हतो, कधी भाषण करत नव्हतो, मी काही शिक्षक नव्हतो.
मग एका ठिकाणी एक गरवारे कॉलेज म्हणून एक सांगलीमध्ये एस टी स्टँडच्या पुढे मुलींचं कॉलेज आहे, तिथे एक मिटिंग होती, अशी मिटिंग. मग त्या मिटिंगला मला अचानक बोलवलं. आमचे शिक्षणाधिकारी काय म्हणले की मला आज जायला जमणार नाही, तुम्ही आज मिटिंगला जा तिथं. मग मला काय बोलवलं म्हटलं, असंच गेलो मी, शिपाई घेतला आणि गेलो. तर मला ॲक्च्युली तिथं माहीत नव्हतं की कार्यक्रम कुठला आहे. मग मला खाली दोन शिक्षक न्यायला आले की साहेब आले, साहेब आले म्हणून. मी म्हटलं मला कशाला न्यायला येताय, माझं मी येतो की. म्हटले नाही नाही, तुम्ही मोठे पा वक्ते आहात, पाहुणे आहात. मग मी गेलो तिथं वर. गेल्यावर तिथं अडीचशे माणसं बसली होती ती अशी. मग मला नेला आणि तिथं खुर्चीत बसवला स्टेजवर. आणि ते मला एक मोठे वक्ते भाषण करत होते. ते म्हणले माझ्या भाषणानंतर कुंभार साहेब बोलतील. मग आता मला काय बोलायचं माहीत नाही, मी कधी बोललेलं नाही, माझा कधी अभ्यास नाही. मग बोलतील म्हटल्यावर मी बोर्डवर बघितलं मागं की कशाचा कार्यक्रम आहे, मला काय माहीतच नव्हतं. मग ते मराठी राजभाषा दिनाचा कार्यक्रम होता. आता मराठी राजभाषा दिनावर आपण काय बोलणार, तरी पण मराठी भाषा, त्यामुळे मराठी भाषेचं महत्त्व, मराठी भाषेमुळे बोली भाषा, आपली मातृभाषा, ह्या विषयावर मी त्यावेळी पहिल्यांदा माझ्या लाईफमध्ये सहा मिनिटाचं भाषण केलं. मग ते भाषण एवढं प्रभावी झालं की मला त्या भाषण झाल्यानंतर पायरी उतरल्यानंतर मला एक्कावन्न जणांनी हातात हात दिला. मग नंतर मी घरी आलो. मग मी माझ्या मनानं काय विचार केला की आपला अभ्यास नाही, वाचन नाही, नसताना सुद्धा एवढी माणसं हातात हात देतात, तर वाचल्यानंतर ना अभ्यास केल्यानंतर माणसं किती हातात हात देतात, हे सगळं अभ्यास केला. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं फळ म्हणजे माझ्या घरामध्ये आज चार लाखाची पुस्तकं आहेत. चार हजार तीनशे त्र्याहत्तर माझी स्वतःची पुस्तकं आहेत आज. त्यामुळे हीच माझी खरी ह्या वा- बोलण्यामुळं, भाषणामुळं माझी प्रॉपर्टी निर्माण झाली पुस्तकांची.
तुमच्या आयुष्यातील अभिमानास्पद प्रसंग सांगा.
माझ्या आयुष्यातील अभिमानाचा प्रसंग म्हणजे मी एक दिवस मला असंच आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला मुंबईला पाठवलं, मुंबईला की तुम्ही एका एका अधिकाऱ्याची जाऊन सही घेऊन यायची. मी सकाळी साडेपाच वाजता सरकारी गाडीनं मुंबईला गेलो. मला त्या अधिकाऱ्यांनी अकरा वाजता बोलवलं होतं. मला पोचायला साडे अकरा वाजले. तर ज्या अधिकाऱ्याची मुंबईत सही घ्यायची होती ते अधिकारी सकाळी दहा वाजता दिल्लीला निघून गेला. मग मी त्या अधिकाऱ्याला फोन केला की मी तुमची सही घ्यायला आलो, मला उशीर झाला. मग त्या अधिकारी म्हणले तुम्हाला वेळ असेल तर दिल्लीला या, नाहीतर म्हणले चार दिवसानं परत मुंबईला या. मग मी जरा पाच मिनटं वेळ वेळ विचार केला आणि तशीच माझी मंत्रालयातनं गाडी घेतली विमानतळावर. आणि मी विमानानं माझ्यामध्ये एक विमान सापडलं. मी तीन वाजून दहा मिनिटांनी दिल्लीत पोचलो.
तर त्या अधिकाऱ्यांना फोन केला की असं साहेब मी आलोय, तर ते म्हणले महाराष्ट्र सदनमध्ये बसलोय, तिथं जेवायला या. मग तिथं गेलो, त्या अधिकाऱ्यांची सही घ्यायची, तर त्यांच्या संग जेवलो. कलेक्टर दर्जाचे सात लोक तिथं होते, मग तिथं त्यांच्यात बसून मी जेवलो. सरकारी खर्चाने विमानाने गेलो, त्यांच्यात बसून सरकारी खर्चानं जेवलो आणि सं ते, ते सही घेतली त्यांची, त्यांचं कागदपत्र दिली आणि मला म्हणले तुम्ही गेला तरी चालेल. मग मी लगेच तिथनं खाली आलो आणि माझ्या ड्रायव्हरला फोन केला की तू मुंबईतनं पुण्यात ये, मी पुण्यात पोचतो. मला पाच वाजता परत विमान मिळालं. मी सात वाजता परत पुण्यात आलो, संध्याकाळी दहा वाजता घरी आलो आणि घरात बायकोला म्हटलं मी आज विमानानं जाऊन मुंबईला दिल्लीला जाऊन जेवून आलो. बायको म्हणली सकाळी मुंबईला म्हणून गेलासा आणि दिल्लीला कवाशी गेलासा, हे दिल्लीच तिकीट म्हणलं. मग म्हणजे विमानानं जाऊन जेवून दिल्लीसनं आलो, ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चैनी, बरोबर ना?
आम्हाला तुमच्यासारखा अधिकारी व्हायचं असेल तर आम्हाला काय करावे लागेल?
आता तुम्ही सातवी सहावी सातवीच्या मुली आहे, बरोबर आहे. माझ्याकडे एक उपशिक्षणाधिकारी म्हणून एक मॅडम आली, तर मुलगीच आहे, तर तिला मी आज खरं घेऊन येणार होतो. तर तिचं एक वाक्य मला खूप आवडलं, बर्गे म्हणून नाव आहे, बर्गे. तर ते आता गट उपशिक्षणाधिकारी झाले आणि दुसऱ्या परीक्षेत ती बी डी ओ पण झाले, गट विकास अधिकारी. मग तिला मी विचारला हा प्रश्न की तू कशी काय अशा अधिकारी झालीस, तर तिने एकच वाक्य सांगितलं, मी आठ आठ दिवस चेहरासुद्धा आरशात बघितला नाही, कारण मला आयुष्य सगळं आरशात बघायचं होतं. चेहरा आठ दिवस बघितला नाही. मी माझं तुम्हाला सांगणं एवढंच राहील. आता तुम्ही सहावीला आहे, सातवीला आहे, आठवी, नववी, दहावी, बरोबर, दहावी नंतर अकरावी, बारावी, मग कोण सायन्सला जाईल, मग डॉक्टर होईल, कोण इंजिनियर होईल, ती चार वर्ष धरू आपण, म्हणजे ही एक चार वर्ष आणि तिची आठ वर्ष. आठ वर्ष जर तुम्ही मोबाईल बिबाईल मर्यादित तुम्हाला पाहिजे तेवढं मोबाईल बघायचं. तुम्ही लायब्ररीमध्ये बसणाऱ्या मुली, एखादा अभ्यास करणाऱ्या मुली यांची मैत्री करायची, वर्गात हुशार कोण आहे तिची मैत्री करायची. तुम्ही चांगल्या हुशार मुलींच्या मैत्री केल्या तर तुम्हाला आयुष्य सगळं हुशार, आयुष्य चैनीत जाईल. म्हणजे चैनी करायला काय लागतं? पैसा लागतो. पैसा मिळवायसाठी चांगली नोकरी पाहिजे. चांगल्या नोकरीसाठी काय पाहिजे? चांगलं शिक्षण पाहिजे. आणि चांगल्या शिक्षणासाठी काय पाहिजे? तुम्ही अभ्यास केला पाहिजे. तुम्ही आत्ता जर एक पाच सहा वर्ष अभ्यास केला एक बारावीपर्यंत आणि चांगली शिस्तीला लागला असा, तर आयुष्यभर तुम्हाला चैनी करायला लागतं. चैनी चैनी चैनी. आता मी चैनी दिल्लीला जाऊन आलो. आता मी इथनं विमानानं जरी कुठे दिल्लीला गेलो विमान, मग सरकारी खर्चानं मला सरकार पाठवते, मला गाडी आहे, ड्रायव्हर आहे, शिपाई आहे, सगळं आहे.
ही कधीची गोष्ट आहे? चांगलं शिक्षण घेतल्यामुळं. मग तुम्ही सात आठ वर्ष आठ वर्ष जरा मोबाईल बाजूला ठेवायचं, आई काय म्हणली तर काय बोलायचं नाही, वडील काय म्हणले तर बोलायचं नाही. ते सगळे संस्कार शिक्षक आहेत, आई वडील आहेत, ते संस्कार करणारी चांगली माणसं आहेत. आई वडिलांच्या शिवाय तुम्हाला जवळ कोण करते का? शिक्षकांशिवाय तुम्हाला जवळ कोण करते का? तुम्हाला पैसे देत्या, शिक्षण देते, हे तुमचं वय शिकायचं. मोबाईल बघायचं अजिबात वय नाही, मोबाईल बघायचंच नाही आपण. चांगलं शिकलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे आणि मुली खूप शिकतात, तुम्हाला पटत नाही. मी वहागावला गेलतो माझ्या मित्राच्या मुलीच्या स्थळासंदर्भात, मुलीच्या स्थळासंदर्भात. आमच्या मित्राला मुलीचा लय गर्व होता, माझी मुलगी I T क्षेत्रात आहे, तिला दीड लाख पगार होता. आम्ही जे स्थळ बघायला गेलतो मित्राच्या मुलीला, तर ती मुल मुलगा शिष्यवृत्तीवर शिकून परदेशात नोकरीला होता, त्याला महिन्याला पाच लाख पगार होता. महिन्याला किती? पाच लाख. तर आम्ही त्या घरात गेल्यानंतर घर कौलारू होतं आणि कौलारू घरात तिची आई काहीतरी दहावीस गुंठ शेती असेल, शेजारचे भांगलून तिथं आलती. तर आम्ही गेल्यानंतर आमच्याकडं गाडी होती, आम्ही गेलो कॉटवर बसलो. आईनं चहा आणून दिला आम्हाला. चहा दिल्यावर आमचा मित्र म्हणला, या घरात आपली मुलगी राहील का, असं तसं झालं. मग ती आई बाहेर आली, चहा पिल्यावर आमच्या मित्राने विचारलं, मावशी तुम्हाला शेती किती आहे? ती मावशी एकाच वाक्यात बोलली, तुम्ही शेतीकडे बघून मुलगी देणार नसाल तर हाय असं बाहेर गेला तरी चालतंय म्हणली चहा पिऊन. म्हणजे ती म्हणजे माझा मुलगा बुद्धीवर शिकला आहे, बुद्धिजीवी आहे, तुम्ही बुद्धिजीवी असाल तर बुद्धिवाली मुलगी आम्ही करू, आणि शे शेतीवर तुम्ही प्रेम करणार असाल, शेतीवर शेती बघून देणार असाल किंवा घर बघून देणार असाल, आमची मुलगी देणार नाही. मग आम्ही झालं, आम्ही बाहेर पडलो, कॉर्नरला वळतोय तो दुसरी गाडी आली की अमक्या अमक्या पोराचं घर कुठं आहे, आम्ही त्याच पोराच्या घरातनं बाहेर आलतो. सांगायचं हेतू काय होता यातनं, मुलं जर शिकली, मुलगी जर शिकली तर अशी स्थळं हुडकणारी गाड्यासुद्धा घरला येतात, आणि आपण जर शिकलोच नाही तर मग आपल्याला कोण येणार आहे? आपल्या शेजारीसुद्धा विचारत नाही. त्यामुळं हा एवढ्या कालावधीचं शिक्षण घ्या. आणि आता सगळं शिक्षण मिळतंय, तुमच्याकडे सगळा शिक्षक स्टाफ आहे, बुद्धिवादी माणसं आहेत, बुद्धिजीवी व्हा. म्हणजे मुलांना पण सांगणं माझं असतं की बुद्धिजीवी झाल्यानंतर खरेदी करता येतं आणि बुद्धिजीवी नाही झालं तर हाय ते विकता येतं. त्यामुळं चांगलं राहण्यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
मी एवढंच सांगेन की आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप देखणं आहे. कधी आता कोरोना आला, आपण मागं राहिलो, पूर आला, पूरपट्ट्यातल्या काही शा म्हणजे लोक काही नुकसान झालं. आपले तुम्ही सदन भागात राहता, तुम्हाला काही नुकसानीचा विषय नाही. आई वडील जरी सामान्य कुटुंबात असतील तर तुमचं शिक्षण पूर्ण करणाऱ्या आईवडिलांच्या अपेक्षा राहतात. त्यामुळे तुम्ही चांगलं शिक्षण घ्या, अजिबात इकडे तिकडे कुठं लक्ष द्यायचं नाही. शिक्षणाशिवाय जगात काही नाही, काहीही नाही शिक्षण. त्यामुळे माझा एकच तुम्हाला सांगणं राहील, आयुष्य खूप सुंदर आहे. वारंवार मी तेच सांगतो. आणि सुंदर आयुष्याचा आपल्याला लाभार्थी व्हायचं आहे, म्हणजे आपण चांगलं जगायचं आहे, चांगली उंची वाढवायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की शहरातली मुलं खूप हुशार आहेत, किंवा असं शहरातली मुलं खूप चांगलं शिक्षण घेतात, त्याच्यापेक्षा आपले शिक्षक जे आहेत ते खूप हुशार आहेत, स्पर्धा परीक्षेतून आले आहेत, बुद्धिमान आहेत. त्यांच्या बुद्धिजीवी यो-, योजनेतनं तुमच्या त्यांच्या शिक्षणातून तुम्हाला जेवढं घेता येईल तेवढे घ्या. आणि पुन्हा एकदा सांगतो की शिक्षण शिवाय जगात काही नाही आणि शिक्षणाला मधला कुठला पर्याय नाही.
तुम्हाला आमची शाळा कशी वाटते?
शाळा खूप सुंदर आहे, शाळेतील शिक्षक खूप सुंदर आहेत आणि शिक्षक चांगले असल्यामुळे शाळा सुंदर आहे. आणि शाळा ती सगळी दोन्ही शिक्षक आहे, इमारत आहे, ही शिक्षक सगळे चांगले असल्यामुळे तुम्ही सगळी इथं आहे. शिक्षक चांगले नसते तुम्ही आला असता का? आईवडिलांनी पाठवलं असतं का? नसतं. त्यामुळं शाळा खूपच छान आहे, सुंदर शाळा आहे. मी शाळेचं शिक्षकांचं खूप मनापासून कौतुक करतो की तुम्हाला असं चांगलं घडवलं त्या तुम तुमचं पण बाळांनो खूप कौतुक करतो. तुम्ही धाडसी आहात. म्हणजे मला तर एक अनुभव सांगायचा झाला तर मी म्हणजे मी गुड्याला इलेक्शनच्या दुटीची दु गुढी पाचगणी म्हणून त्यांना एकदा धरणावर घेऊन या, धरण दाखवू आपण. तर मी गुड्या गुढी पाचगणी म्हणून चांदोली धरणापाशी गाव आहे, तिथं आम्ही असंच निवडणुकीची केंद्र तपासायला गेलतो. मला मला शासनाची गाडी होती, पोलीस होता, एक असिस्टंट होता, अशी चार पाच जणांची गाडी होती. तर तिथं एक वडापची गाडी सातवीचं पोरासारखं गेअर खाली होतं आणि ती गाडी गेअरमधनं निघाली आणि रस्त्यावर थांबली होती. आणि सातवीचं पोरगं असं करायला नुसतं इष्ट, आणि एवढी एवढी पोरं होती पहिली दुसरीची, ती ढकलत होती ती, आणि ती काही गाडी जात नव्हती. मग आमची एक पोरगं बारकं होतं, पहिलीच असेल, ते असं असं चालत आलं आणि आमच्या गाडीत थापाडलं. आम्ही दारवर उतराय खाली म्हणला, बघताय काय ढकला की म्हणला. ती पहिलीच पोर, म्हणजे एवढी धाडसी पोरं ग्रामीण भागातली आहे ती. मला त्याचा अभिमान वाटला. म्हणला कुठल्या शाळेत जातो जर तू? म्हणला ती काय माझी जिल्हा परिषद शाळा आहे म्हणला. व्हेरी गुड म्हणलं, तुझं अभिनंदन. तर दुसऱ्या शाळेत जाऊन भेटलो मी त्याला. म्हणजे अशी हुशार मुलं तयार व्हावी त्याचा मला पण अभिमान आहे. अशी अशी खमकी मुलं, खमक्या मुली, अशा बुद्धिजीवी, असं स्ट्रॉंग मनानं राहायचं, आनंदी राहायचं. तुम्हाला हे संदेश राहील. बाळांनो काय लागली मदत, सहकार्य, पुस्तकं, कुठलीही मदत लागू दे, गुरुजी आहेत, मला आम्ही आहे.